नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 ऑगस्ट 2025 रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंज या ठिकाणी अवकालेले 275 क्विंटल, जास्तीत दर 5985 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5705 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मोर्शी या ठिकाणी अवकालेले 151 क्विंटल, जास्तीत दर 5641 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5570 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जळगाव या ठिकाणी अवकालेले 51 क्विंटल, जास्तीत दर 5800 रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जळगाव या ठिकाणी अवकालेले 14 क्विंटल, जास्तीचा दर आहे 5500 रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मंगरुळ पीर या ठिकाणी जास्तीत दर.